नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शिवपूर्वकालीन महाराष्ट्र या पाठावरील सरावासाठी अधिकचे वस्तुनिष्ठ प्रश्न अभ्यासणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग पाहूयात. प्रश्न पहिला, सतराव्या शतकाच्या सुरुवातीस महाराष्ट्रातील बहुतांश प्रदेश कोणाच्या ताब्यात होता? याचं उत्तर आहे, सतराव्या शतकाच्या सुरुवातीस महाराष्ट्रातील बहुतांश प्रदेश अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा यांच्या ताब्यात होता. प्रश्न दुसरा, कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेल्या कोणत्या लोकांनी वस्ती केली होती? याचं उत्तर आहे, कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेल्या सिद्दी लोकांनी वस्ती केली होती. प्रश्न पुढचा, भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर गोवा व वसईत कोणी राज्य स्थापन केले होते? याचं उत्तर आहे, भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर गोवा व वसईत पोर्तुगीजांनी राज्य स्थापन केले होते. चौथा प्रश्न, गाव किंवा मौजा कशास म्हणतात? याचं उत्तर आहे, छोट्या खेड्यास गाव किंवा मौजा असे म्हणतात. प्रश्न पाचवा, गावाचा प्रमुख कोण असे? याचं उत्तर आहे, गावाचा प्रमुख पाटील असे. प्रश्न सहावा, पाटील कोणती कामे करत असे? याचं उत्तर आहे, गावातील जास्तीत जास्त जमीन लागवडीखाली आणणे आणि गावातील तंटे सोडवणे व गावात शांतता निर्माण करणे ही कामे पाटील करत असे. प्रश्न सातवा, कुलकर्णी कोणते काम करत असे? ह्याचं उत्तर आहे, जमा झालेल्या महसुलाची नोंद करणे हे काम कुलकर्णी करत असे. पुढचा प्रश्न आहे, बलुतं म्हणजे काय? याचं उत्तर आहे, गावातील कारागीर शेतकऱ्याला शेतीच्या संबंधात जी सेवा देतात त्या मोबदल्यात शेतकऱ्यांकडून त्यांना शेती उत्पन्नाचा जो वाटा मिळतो त्याला बलुतं असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, कसबा कशाला म्हणतात? याचं उत्तर आहे, मोठ्या खेड्यास परगण्याच्या मुख्य ठिकाणास कसबा असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, कसब्याचे अधिकारी कोण असत? याचं उत्तर आहे, शेटे व महाजन हे कसब्याचे अधिकारी असत. प्रश्न अकरावा, परगणा कशास म्हणत? याचं उत्तर आहे, अनेक गावे मिळून परगणा होत असे.
पुढचा प्रश्न आहे, परगण्याचे वतनदार अधिकारी कोण होते? याचं उत्तर आहे, देशमुख व देशपांडे हे परगण्याचे वतनदार अधिकारी होते. पुढचा प्रश्न आहे, सर्वात मोठा परगणा कोणता होता व त्यात किती गावे होती? याचं उत्तर आहे, सर्वात मोठा पुणे परगणा होता व त्यात दोनशे नव्वद गावे होती. पुढचा प्रश्न आहे, सर्वात लहान परगणा कोणता होता व त्यात किती गावे होती? याचं उत्तर आहे, सर्वात लहान शिरवळ परगणा होता व त्यात चाळीस गावे होती. पुढचा प्रश्न, बुद्रुक म्हणजे काय? याचं उत्तर आहे, मूळ गावाला बुद्रुक असे म्हणतात. सोळावा प्रश्न, खुर्द म्हणजे काय? याचं उत्तर आहे, मूळ गावाच्या जवळ नवीन गाव वसल्यास दोन्ही गावे स्वतंत्र आहेत हे दर्शविण्यासाठी नवीन गावाला खुर्द असे म्हणतात. सतरावा प्रश्न, वतन म्हणजे काय? याचं उत्तर आहे, वंश परंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगण्यास दिलेली सारामुक्त जमीन म्हणजे वतन होय. प्रश्न अठरावा, महाराष्ट्रातील संत चळवळीचे मुख्य केंद्र कोणते होते? याचं उत्तर आहे, महाराष्ट्रातील संत चळवळीचे मुख्य केंद्र पंढरपूर हे होते. प्रश्न एकोणीसावा, महाराष्ट्रातील संत चळवळीचे प्रमुख दैवत कोणते होते? याचं उत्तर आहे, महाराष्ट्रातील संत चळवळीचे प्रमुख दैवत विठ्ठल हे होते. विसावा प्रश्न, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी ही काव्यपंक्ती कोणाची आहे? याचं उत्तर आहे संत नामदेव. प्रश्न एकविसावा, संत नामदेव यांनी लिहिलेली पदे शिखांच्या कोणत्या ग्रंथात समाविष्ट आहे? याचं उत्तर आहे गुरुग्रंथ साहिब या ग्रंथात समाविष्ट आहेत. पुढचा प्रश्न आहे, पंढरपूर येथे विठ्ठलाच्या महाद्वारासमोर संत चोखामेळा यांची समाधी कोणी बांधली? याचं उत्तर आहे संत नामदेव यांनी संत चोखामेळा यांची समाधी बांधली. प्रश्न तेविसावा, अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार कोण होते? याचं उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. पुढचा प्रश्न, संस्कृत वाणी देवे केली तरी प्राकृत काय चोरापासून आली ही काव्यपंक्ती कोणी लिहिली? याचं उत्तर आहे संत एकनाथ. संत तुकारामांचे गाव कोणते? उत्तर आहे संत तुकारामांचे गाव देहू हे होय.
प्रश्न सव्वीस, मराठी भाषेचा अमोल ठेवा कोणता? याचं उत्तर आहे, संत तुकारामांची गाथा हा मराठी भाषेचा अमोल ठेवा आहे. प्रश्न सत्तावीस, संतांनी लोकांना कोणता संदेश दिला? याचं उत्तर आहे, संतांनी लोकांना समतेचा संदेश दिला. प्रश्न अठ्ठावीस, संत रामदास स्वामी हे कोणत्या गावचे होते? याचं उत्तर आहे, संत रामदास स्वामी हे मराठवाड्यातील जांब गावचे होते. प्रश्न एकोणतीसावा, संत रामदास स्वामी यांनी लोकांना कोणता संदेश दिला? याचं उत्तर आहे, संत रामदास स्वामींनी मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा हा संदेश दिला. प्रश्न तिसावा, लोकांना बलोपासनेचे महत्त्व कोणी सांगितले? याचं उत्तर आहे, लोकांना बलोपासनेचे महत्त्व संत रामदास स्वामी यांनी सांगितले. प्रश्न एकतीसावा, समर्थ संप्रदायाचे केंद्र कोणते होते? याचं उत्तर आहे, चाफळ हे समर्थ संप्रदायाचे केंद्र होते. प्रश्न बत्तीसावा, संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा कोणता ग्रंथ लिहिला? याचं उत्तर आहे, भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला.